सोशल मीडियावर नेहमीच काही ना काही व्हायरल होत असते. व्हायरल होण्यासाठी लोक हव्या तितक्या खालच्या पातळीवर जाण्यास तयार असतात. अनेक जण काहीतरी अतरंगी करून स्वतःला व्हायरल करण्याचा प्रयत्न करतात. मात्र हे प्रयत्न जीवघेणेही ठरू शकतात. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा व्हायरल व्हिडिओ. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला एक तरुणी दिसते, जी आपल्या हातात एक लिंबाची फोड घेऊन उभी आहे. यानंतर पुढच्या क्षणी ही तरुणी आपल्या डोळ्यात लिंबाचा रस टाकू लागते. मात्र डोळ्यांसारख्या संवेदनशील अवयवाशी खेळणे या तरुणीला चांगलेच महागात पडते. पुढे व्हिडिओत पाहिले तर दिसते की लिंबाचे काही थेंब डोळ्यात जाताच तरुणीला तीव्र वेदना होऊ लागतात आणि ती जवळील कपडे घेऊन डोळ्यावर लावून ओरडू लागते. तिची स्थिती पाहताच तिला किती वेदना होत असतील याची प्रचिती येते. शेवटपर्यंत तरुणी डोळ्यांना कपडा लावून ओरडत असल्याचे दिसून येते. हा व्हिडिओ पाहून अनेक जण अवाक झाले. व्हिडिओ पाहून अनेकांच्या अंगावर शहारा आला आहे. तसेच अनेकांच्या यावर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. यावर अनेक युजर्सने कमेंट्स करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे की पुढे काय झालं तिला, तर दुसऱ्या युजरने लिहिले की तिने असे का केले. आता अनेकांना तरुणीने असे का केले असा प्रश्न पडला आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.